Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे Krisha Trisha's वर्ल्डमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. अ, आधीच्या व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे सध्या आमच्या इकडे मुक्ताई देवीची यात्रा चालू आहे. दोन दिवस यात्रा असते. आदल्या दिवशी अ, तुम्ही पाहिलेलं आहे आधीच्या व्लॉगमध्ये की अ, देवीची सगळी मिरवणूक वगैरे असते, देवीचे सगळे कार्यक्रम असतात. त्यानंतर संध्याकाळी प्रवचन होतं, त्यानंतर महाप्रसाद होता. तर आजचा असणार आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी असते बैलगाड्यांची शर्यत, बैलगाड्याची ज- यात्रा असते. खूप लांबून लांबून या ठिकाणी अ, बैलगाडे अ, चालवण्यासाठी अ, आलेले असतात लोक आणि त्याचीच आता इथे मिरवणूक चालू आहे. संध्याकाळी जे काही ट्रॉफीज आणि बक्षिसं मिळणार आहे त्या सगळ्या गोष्टींची मिरवणूक चालू आहे. गावातील ग्रामदैवत जे आहे खंडोबा मंदिर, तिथून ही मिरवणूक निघते आणि संपूर्ण गावामध्ये ही मिरवणूक फिरून आता स शेवटी चाललेली आहे. ज्या ठिकाणी आपली मेन बैलगाड्यांची अ, शर्यत असणार आहे त्या ठिकाणी आता ही मिरवणूक जाईल आणि त्यानंतर थोड्याच वेळामध्ये अ, बैलगाड्यांची शर्यत चालू होईल. दिवसभर अ, बैलगाड्यांची शर्यत चालू असते, कारण खूप लांबून लोक आलेली असतात, खूप जास्त जण आलेले असतात आणि दिवसभरामध्ये हे कंटिन्यू चालू असतं. आणि संध्याकाळी त्याच्यानंतर अ, जे कोणी फर्स्ट नंबर वगैरे आलेला असेल तर अ, त्यांना संध्याकाळी ट्रॉफीज किंवा त्यांची बक्षिसं असतील ती मिळतील. तर चला थोड्या वेळामध्ये तुम्हाला पण यात्रा दाखवते.
मम्मा, बाबी इथं आलेला ना?
हा, बाबी असेल. तर सकाळपासून कंटिन्युअसली आवाज येतो आहे अनाऊन्समेंटचा वगैरे किंवा यात्रेचा, जत्रेचा तिथला. आणि आता क्रिशा त्रिशाला घेऊन आम्ही ती यात्रा बघायला चाललेलो आहोत, शर्यत बघायला चाललेलो आहोत, सॉरी. आणि आता चला तुम्ही पण शर्यत बघा.
मम्मा, आम्हाला वरती जायचंय.
सांगते ना बाबीला.
थांब ना बाई, इथं चांगलं दिसतंय.
कुठे वरती?
चला, धन्यवाद, धन्यवाद.
तर बैलगाडा शर्यतीच्या घाटावरती आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आणि क्रिशा त्रिशाला आता स्टेजवरती जाऊन बघायचं आहे. तर बघूया पुढे जागा मिळते का. तर इथे किती गर्दी आहे पहा. अ, बैलगाडा शर्यतीचे खूप सारे लोक वेडे असतात बघण्यासाठी, खूप प्रेमी म्हणू शकतो आपण, बैलगाडा शर्यतीचे प्रेमी पण आहेत. तर अशा प्रकारे घाट असतो आणि घाटाच्या दोन्ही साईडने लोक आहेत. जितक्या प्रमाणामध्ये जेंट्स आहेत तितक्याच प्रमाणामध्ये लेडीजसुद्धा ही अ, शर्यत बघायला आलेल्या आहेत.
हा ना, दोन्ही पण तसेच आहेत.
याच्यानंतर काय बोलायचं? मंडळी शिवराणी गावच्या उद्योजकाचा हिंद केसरी गाडी मालकाचा रेकॉर्ड चुकतोय. वीस फुटाचा बादशाचा रॉकेट आहे मित्र. आणि हा गाडा गेल्यानंतर गाडी थांबायचे.
आपल्या इथे बैल असेल ना, आपली नवीन गाय आहे ना, तिला नवीन घालणार ना.
हा हा,
ट्रॅक्टरच्या पूर्वेला
आम्ही बैलगाडा शर्यत बघतोय.
पण आणि आमची
कृपया गाडा मालकाने ती बैल सोडून द्यायची आहे.
इथं नंतर आहे ना, एक बैल तिकडे गेला, दुसरा पण तिकडे गेला.
ट्रॅक्टर मालक ट्रॅक्टर घेऊन जाते. याला कदाचित पाठीमागं बसले.
आता
तर आता सगळ्या गाड्यांची शर्यत झालेली आहे आणि आता संध्याकाळ होत आलेली आहे. शेवटी आता फक्त प्राईज डिस्ट्रीब्युशन होऊन जाईल आणि ते दिवसभरामध्ये ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा मान सन्मान चालू आहे. त्याच्यानंतर आता हे संपेल.
संतोष शेठ शेवाळे पाटील यांचा देखील यात्रा कमिटीचे अध्यक्ष गणेश शेठ नायकवडे यांच्या हस्ते सन्मान होतोय. सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
बाय करते तू बैलांना.
Bye bye bye.
थांब, गाडी आली. तर खूप वेळ आम्ही यात्रा वगैरे पाहिली आणि आता सगळं संपलेलं आहे. आम्ही घरी चाललेलो आहोत. होपसो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता गाडी बघून झाले आणि आम्ही चाललो घरी.
ये
अंधार पडला.
ती दुसरी बैल आहे ना, ते माणसांचा
हम्म.
ओ.